मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नांदेड जिल्ह्यामधील सर्व नगर परिषदा, नगरपंचायत क्षेत्रामध्ये आज रोजी एकूण 90,000 वृक्ष लागवड करण्यासंबंधी वरिष्ठ कार्यालयाच्या निर्देशानुसार नगरपंचायत माहूरसाठी 4,000 वृक्ष एकाच दिवसात म्हणजे शुक्रवारी लावण्याचे आदेश देण्यात आले होते. या आदेशास प्रतिसाद देत नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी मातृतीर्थ कुंड परिसरामध्ये जंगलाला लागून असलेल्या जागेमध्ये 22 ऑगस्ट रोजी 4,000 वृक्षांचं वृक्षारोपण मान्यवरांच्या हस्ते केलंय. मुख्याधिकारी नगरपंचायत माहूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे वृक्षारोपण संपन्न झालंय. या उपक्रमाअंतर्गत माहूर शहरामधील मातृतीर्थ तलाव आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजेच 1900 वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी नगरपंचायतचे माहूरचे नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, नगरसेवक इरफान सय्यद, विजय कामटकर, शेख अफसर अली तसेच सुमित खडसे, ज्येष्ठ पत्रकार विजय आमले, इलियास बावानी तसेच कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, लेखापाल विशाल मरेवाड तसेच स्वाती गुव्हाडे, प्रकल्प अधिकारी देविदास जोंधळे, CLTC Vishal Dhore, Ambadas Mukte तसेच गोपाल चव्हाण, विजय शिंदे, CC Mazhar Shaikh तसेच स्वच्छता दूत गणेश जाधव, वैजंता सोनकांबले तसेच ज्योती नलावडे, आशाताई नरवडे, तलवारे, ससाने जाधव, रमसिंग थुरवाल, विलास बोरकर, अनिल खडसे, सर्व अधिकारी आणि सफाई कामगार, पत्रकार बंधू, महिला बचत गट, अंगणवाडी सेविका या ठिकाणी उपस्थित होते.
माहूर नगरपंचायततर्फे माननीय या नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही माहूर शहरात 4000 झाडं लावाचा प्रकल्प केलेला आहे आणि ते झाडं लावण्यासाठी संबंधित पत्रकार, माझे नगरसेवक, कर्मचारी, महिला बचत गट या सर्व लोकांनी इथं उपस्थित राहिले आणि ही जगवण्याची सुद्धा जबाबदारी आम्ही नगरपंचायतच्या माध्यमातून घेणार आहोत. याच्यासाठी एक विशिष्ट टीम आम्ही तैनात ठेवणार आहोत. पाणी किंवा याचं हे जगाव कसं, फक्त लावूनच याला मोकळं करायचं नाही. असेच प्रकल्प या अगोदर आम्ही माहूर शहरात लावले होते, त्यापैकी 60% झाड आज जिवंत आहे. याच मातृतीर्थ परिसरामध्ये तुम्ही अगर बघितलं एक दाट घना जंगलसारखा आपण एक वातावरण माहूर शहरात वृक्षारोपणाच्या माध्यमातून केलेलं आहे.
मझहर शेख, C 24 तास, नांदेड.